नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे तसेच दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या दिलासादायक बातमीच्या कडे वळूया. मित्रांनो, आजची दिलासादायक बातमी आहे 11 ऑक्टोंबर ची खुशखबर. पेन्शनधारक व निवृत्ती कुटुंब धारकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण, 15 दिवसात मागण्या निकाली, आदेश निर्गमित. नवीन अपडेट या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. मित्रांनो, चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, पेन्शनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्या प्रलंबित असणाऱ्या विविध मागण्या आता होणार पूर्ण. मागण्या पूर्ण करण्याची आदेश कार्यकारी अधिकारी यांच्याकडून सर्व विभागांना आदेश पारित. सर्व विभागाची एकत्र बैठक घेऊन कार्यकारी अधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण सर्व विभागांना आदेश दिले. चला तर, कर्मचाऱ्यांच्या कोणत्या मागण्या 15 दिवसात पूर्ण होणार आहे आणि सरकार कोणत्या मागण्या पूर्ण करणार आहे त्याबाबत आपण माहिती जाणून घेऊया. प्रलंबित मागण्या कोणत्या आहेत? उपरोक्त प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. तर चला करूया आजच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी, आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून आनंदाने बातमीचे स्पष्टीकरण त्यांना सांगा आणि लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांच्या प्रलंबित मागण्या होणार पूर्ण आता. या मागण्या पूर्ण करण्यासाठी 15 दिवसाच्या आत निवृत्तीधारकांच्या मागण्या निकाली काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत आणि पारित करण्यात आले आहे. 15 दिवसात निवृत्तीधारकांच्या मागण्या निकाली काढा, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे निर्देश देण्यात आले असून जिल्हा परिषदेतील निवृत्ती वेतनधारकांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित मागण्या त्वरित निकाली काढावे असे आदेश देण्यात आले आहेत. आणि मुख्य म्हणजे पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मागण्याचा मुद्दे मांडल्यानंतर खाते प्रमुखांना कार्यकारी अधिकारी यांनी 15 दिवसात कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत आणि सर्व विभागांना देण्यात आले आहे. मागील अनेक वर्षापासून निवृत्ती वेतनधारकांच्या मागण्या प्रलंबित आहे, तशाच पडून आहेत, धूळ खात आहेत. या मागण्याचा पेन्शनर्स असोसिएशनचे पदाधिकारी यांनी तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समोर मांडले संपूर्ण आपल्या मागण्यांचे पाढे आणि यावेळी चर्चा करून प्रलंबित मागण्या निकाली काढण्याचे निर्देश सर्व खाते प्रमुखांना देण्यात आले आहेत. आणि मग प्रलंबित मागण्या कोणत्या आहे हे तरी आपल्याला माहित पाहिजे, तेही आपण माहिती करून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एक, निवृत्त कर्मचाऱ्यांकडून अतिप्रदान रकमेची वसुली टाळावी, घेऊ नये. नंबर 2, सेवानिवृत्तीच्या उंबरवट्यावर असलेल्या आणि 5 वर्षापूर्वी अतिप्रदान झालेल्या रकमा परत वसूल करू नयेत व केल्यास त्या रकमा परत करावे असे स्पष्ट केले आहे. 3, आयुक्ताच्या सूचनेनुसार रोखलेले लाभ आणि संबंधित प्रस्ताव तत्काळ सादर करण्यात यावे. 4, लेखा संवर्गातील समायोजन पूर्ण होईपर्यंत लिपिक संवर्गातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 12-14 वर्षाचे लाभ कायम ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आणि हे सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दिलेले मुद्दे आहेत. आणि इतर सर्व मागण्याचे प्रस्ताव मंजुरीसाठी सादर करून 15 दिवसात निर्णय घेण्याचे आदेश सर्व विभागांनी जिल्हा कार्यकारी अधिकारी यांनी माहिती दिल्या आहे. आणि त्यामुळे माहिती पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशनने ही माहिती संपूर्ण दिली. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.